तुमची रोजची जेवणाची दिनचर्या कशी असायला हवी ज्यामुळे तुमची तब्येत आणि स्किन मेंटेन राहील यावरचं आजचं सेशन आहे. बघा, आपण रोज जेवण करताना सुरुवातीपासून आपण बघूया. सकाळी उठल्यावर तुम्हाला कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे किंवा आवळा चूर्ण टाकून घ्यायचं आहे. या दोघांपैकी कुठला पण एक ऑप्शन तुम्ही निवडू शकताय. कोमट पाण्यामध्ये लिंबू किंवा आवळा चूर्ण यापैकी एक कुठली पण गोष्ट तुम्ही फॉलो करा आणि ते रोज सकाळी उठल्यावर उपाशी पोटी घ्यायला सुरुवात करा. याच्यामुळे व्हिटॅमिन सी तुम्हाला चांगले मिळतात, ज्याच्यामुळे तुमचे केस पण चांगले राहतात, तुमची त्वचा पण चांगली राहते, बेली फॅट कमी राहते, तुमच्या शरीरावरचे फॅट्स कमी राहतात. दुसरं, त्यानंतर तुम्हाला ब्लॅक कॉफी घ्यायची आहे विदाऊट शुगर, किंवा तुम्हाला जर कॉफी चहा जो पण घ्यायची सवय असेल अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये ते घेत चला. नाही घेतला तर बेटर राहील की तुम्ही साखर नाही घ्याल, पण काही काही जण जर खूपच ॲडिक्टेड असतील तर त्यांना ते घेणं गरजेचं असेल तर थोडं कमी कमी पद प्रमाणात तुम्ही ते सुरुवात करा. तुम्हाला साडेआठ ते नऊ वाजेच्या दरम्यानमध्ये नाश्ता करणं खूप जास्त गरजेचं आहे. नाश्तामध्ये तुम्ही उपमा खाऊ शकत आहात, पोहे खाऊ शकत आहात, याचबरोबर ओट्स खाऊ शकतायत, वेगळे वेगळे तूप लावलेले पराठे खाऊ शकत आहात. फळांचं एक फळ तर तुम्हाला तुमच्या नाश्त्यामध्ये ॲडच करायचं आहे. एक फळ तुम्ही इन्क्लूड करा तुमच्या नाश्त्यामध्ये. भरपूर सारे ऑप्शन्स आहेत नाश्त्यासाठी, तुम्ही ते नाश्ता म्हणून हे करा. यानंतर तुम्हाला बारा ते एक वाजेच्या दरम्यान जेवण करायचं आहे. नेहमी लक्षात घ्या की जेवणामध्ये डाळीचा समावेश असायलाच हवा. एक वाटी डाळ, रोज वेगळ्या वेगळ्या डाळी बनवा. आज मुगाची, उद्या तुरीची, तर त्यानंतर मसूरची, अशा वेगळ्या वेगळ्या डाळींची वरणं बनवा. एक वाटी डाळ, दोन साधे छोटे फुलके, पोळ्या नाही फुलके, आणि एक वाटी भरून छान भाजी तुम्हाला खायची आहे. असं तुमचं जेवण असेल ज्यामध्ये छान असा मोठा एक पार्ट राहील सलादचा, ज्याच्यामध्ये कोशिंबीर, बीट तुम्ही खाल. दुपारी बारा एक वाजेच्या दरम्यान तुम्हाला जेवण करायचं आहे. ज्यांना कोणाला तीन चार वाजता चहा घ्यायची सवय असेल त्यांनी चहाला अल्टरनेटिव्ह ग्रीन टी घेण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करा. ग्रीन टी जर तुम्ही घेतली तर तुम्हाला फॅट्स कमी करायला लवकर मदत होते आणि ग्रीन टी ही पाचक असते, ज्याच्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी चांगला रिझल्ट त्याच्यातून मिळतो. यानंतर तुम्हाला संध्याकाळचं जेवण हे अगदी हलकं करायचं आहे आणि सात वाजेच्या आतच जेवण करायचं आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्हाला मिक्स खिचडी खाऊ शकताय, भाकर किंवा भाजी खाऊ शकत आहात तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये, किंवा जे सकाळचं शिल्लक असेल तेच थोडंसं घेऊन पण खाल्लं तरीसुद्धा चालतं. अगदी एवढूसा एक वाटी भात आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन वाट्या डाळ असं सुद्धा जेवण तुम्हाला संध्याकाळसाठी नक्की आणि नक्की चांगलं आहे. अशा पद्धतीने तुमची दिवसाची दिनचर्या असायला हवी. दिवसा चांगलं पाणी प्या, अर्धा अर्धा एक एक तासाला अर्धा अर्धा ग्लास पाणी प्यायला बिलकुल विसरू नका. पाणी पिल्याने तुमचं वजन लवकर कमी होतं. दिवसाला एक फळ न चुकता खा. अशी एकदम सिंपलशी दिनचर्या आहे. या दिनचर्येमध्ये तुमचं वजन वाढणार नाही, तुमच्या स्किनला कुठले प्रॉब्लेम होणार नाही, तुमचे केस गळणार नाही, तुमचे केस पातळ होणार नाही, तुमच्या शरीरावर सूज येणार नाही. तुम्हाला आणखीन एक्स्ट्रा काही एफर्ट्स घेऊन तुम्हाला वजन कमी करण्यासाठी दुसरे काहीच एफर्ट्स नाही घ्यायचे आहेत. फक्त जंक फूड बंद करा. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट, पॅकिंग फूड सर्व बंद करायचे. म्हणजे पॅकिंगमध्ये काय काय येते, कुरकुरे येतात, चिप्स येतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भेळ येतात किंवा बिस्किट येतात. थोडक्यात प्लॅस्टिक पॅकिंग फूड पूर्णपणे खाणं बंद करा. तुम्ही हे जर केलं तर भरपूर चांगला रिझल्ट मिळतो. याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी करायचं आहे. जर तुम्ही खूपच जास्त सवय असेल साखरची तर तुम्ही थोडीशी साखर सकाळी घेऊ शकतात, पण तुम्ही बाकी मिठाई वगैरे जे आहे ते स्किप करा. तुम्ही पंचेचाळीस ते पन्नास दिवस जर का हे फॉलो केलं, बघा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट दिसेल तुमच्या तब्येत कमी होण्यामध्ये. अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की फॉलो करा. शेअर मार्केटचे क्लासेस तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. क्लासेस दुपारी साडेतीन वाजता असणार आहे. अगदी शेअर मार्केट म्हणजे काय तिथून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत आम्ही शेअर शिक मार्केट शिकवणार आहोत. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे आणि तुम्ही फी दोन टप्प्यांमध्ये पण भरू शकताय. दैनंदिन मराठी भाषेमध्ये शिकू शकता, शिक्षणाची अट नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही लाईव्ह लेक्चर नाही अटेंड करता आले तर रेकॉर्डेडसुद्धा बघू शकतायत. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात, ते अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि रोजचे माझे दुपारचे फ्री लाईव्ह सेशन नक्की बघा. मी आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय घेत आहे की येत्या पंचेचाळीस दिवसांमध्ये मी तीन किलो वजन कसं कमी केलं. आजचं सेशन असणार आहे ज्यामध्ये मी माझी वेट लॉस जर्नी तुम्हाला सांगणार आहे. सेशन अटेंड करायला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.